वैष्णवीच्या अंगावर मारहाणीच्या एकोणतीस खुणा, शवविच्छेदन अहवालात धक्कादायक माहिती. जळगावमध्ये दोन गटांमध्ये तुफान हाणामारी, हाणामारीमध्ये आठ जण जखमी, नशिराबाद टोळीतील दहा जण ताब्यात. शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई, चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली ग्वाही. मुंबई तुंबणं हे सरकारचं अपयश, आदित्य ठाकरेंचा सरकारवर हल्लाबोल. राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस, नदी नाले ओसंडून वाहिले, रस्ते पाण्याखाली, शेतीचं प्रचंड नुकसान. देशभरात पावसाचं थैमान, जम्मू काश्मीर, मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये पाऊस, तर श्रीनगर, भोपाळ, सुरत अशा विविध ठिकाणी मुसळधार. नागपुरातील एलओसी ओलांडलेली महिला बीएसएफच्या ताब्यामध्ये, महिलेच्या सोशल मीडियावरील चॅटिंगचा होणार तपास, काश्मीरला फिरायला जाते असं सांगत महिला एलओसी पार. नक्कल करायला पाकिस्तानला अक्कल हवी, ओवेसींनी पाकिस्तानला फटकारलं.